बांगलादेशी घुसखोर घुसखोरी करतात कसे? अंबादास दानवेंचा सरकारला सवाल. छत्रपती संभाजीनगर. राज्यात बांगलादेशी घुसखोरांबाबत जोरदार गदारोळ सुरू आहे. त्यात भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी सिल्लोड मतदारसंघात मोठ्या प्रमाणात बांगलादेशी राहत असल्याचा आरोप केला आणि त्यावर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी टीका केली. सध्या देशात सरकार कोणाचं आहे त्यांनी उत्तर द्यावं. सीमा ओलांडून लोक येत असतील तर याला सरकार जबाबदार नाही का? किरीट सोमय्या यांनी सरकारला जाब विचारला पाहिजे. सिल्लोडमध्ये तुमचे आमदार आहेत ते पाहावं, अशी टीका अंबादास दानवे यांनी केली. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी शिवसेनेत नवीन उदय होणार असं वक्तव्य केलं. त्यावर बोलताना ते शक्य वाटत नाही, याबाबत काही सांगता येणार नाही असं मत अंबादास दानवे यांनी व्यक्त केलं. नुसत्या शिवसेनेत नाही तर भाजपामध्ये देखील अनेक अस्वस्थ आमदार आहेत आणि ते लक्षात घ्यावं लागेल. eknathshinde नाराज आहेत असं म्हणतात म्हणून ते गावाकडे गेलेत अशी चर्चा आहे. मात्र नाराजी असो किंवा राजी असो, त्यामुळे eknathshinde काही करू शकत नाहीत. भाजपा सोपी पार्टी नाही, ती शिंदेंना हलू देणार नाही. शिंदे किंवा त्यांचे सहकारी काहीही करू शकत नाहीत. मागच्या सरकारच्या अडीच वर्षात अनागोंदी झाली, त्यामुळे वेगळं उद्या असं काही होईल असं मला वाटत नाही. eknathshinde यांचं घर भाजपापेक्षा वेगळं नाही, ही भाजपा आहे. शिवसेना असते तर वेगळं काम केलं असतं, अशी टीका दानवे यांनी केली आहे.
आता जिथं आले सिल्लोड तिथं अब्दुल सत्तार साहेबांचा सपोर्ट त्यांच्या सरकारलाच आहे. त्यांनी संरक्षण दिलेलं असावं अशा बांगलादेशींना. मग आधी अशा आमदारांच्या ज्या चौकशा आहे, अर्ज आलेले त्याच्यात जरा devendrafadnavis यांना जाऊन जरा विनंती करा म्हणा किरीटजींना की जाऊन आधी त्या चौकशा करा, वेगवेगळ्या पद्धतीनं कसे गैरप्रकार सिल्लोडमध्ये होतात. बांगलादेशी तर सगळे कुठले का असो, नुसतं सिल्लोडचे नाही, या देशातले हाकलून दिले पाहिजे. त्याच्याविषयी काही मनात शंका असायचं काही कारण नाही, हाकलूनच दिले पाहिजे. पण सरकार देशात तुमचं आहे, राज्यात तुमचं आहे, कोण संरक्षण देतं त्यांना, कोण येऊ देतं त्यांना, हे पण जरा जनतेसमोर आलं पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.